श्री स्वामी समर्थ. तुम्ही माता लक्ष्मीची कामना करत असाल तर चुकूनही या नऊ गोष्टी कोणाला उधार देऊ नका. देव म्हणतात, तुझा दिलेला वेळ खूप मूल्यवान आहे बाळा. निरर्थक गोष्टीत वेळ घालवणे थांबव आणि तुझ्या प्रयत्नांना वाढव. मी त्याला यश देईल. तुझा संसार खूप सुखाने पार पडेल. आमचा आशीर्वाद सदैव तुझ्यावर आणि तुझ्या कुटुंबियावर आहे. तेव्हा शांत राहा आणि नामस्मरणात वेळ घालव बाळा, तुझे कल्याण होईल. आपल्या घरातील प्रत्येक वस्तूचा प्रभाव हा आपल्यावर आणि आपल्या नशिबावर पडत असतो. आपल्या घरातील काही वस्तू सकारात्मक प्रभाव करतात तर काही वस्तू नकारात्मक प्रभाव करतात. ज्या काही वस्तू अशा असतात ते आपल्या भाग्याशी व आपल्या नशिबाशी जोडलेले असतात. तसेच आज आपण पाहणार आहोत या नऊ वस्तू जेणेकरून त्या कोणाला उधार देऊ नये, कारण या नऊ वस्तू दुसऱ्याला दिल्याने आपलं नशिबाच आपण दुसऱ्याला दान देत असतो. अशा वस्तू दुसऱ्याला दिल्याने आपल्या घरातील माता लक्ष्मी प्रसन्न होत नाही, नाराज होऊन निघून जाते आणि आपल्या पाठीमागे दुर्भाग्य उभे राहते, त्याचा फेरा होऊ लागतो. तसेच वास्तुशास्त्रानुसार त्या नऊ वस्तू कोणत्या आहेत ते जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. ज्या नऊ वस्तू आज सांगणार आहोत त्या नऊ वस्तू ग्रहांच्या संबंधित आहे. ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहे त्याच आपण आता जाणणार आहोत. तर पहिली वस्तू म्हणजे कांदा आणि लसूण. सूर्यास्तानंतर कोणी कितीही कांदा आणि लसूण मागू द्या तर त्यांना कांदा आणि लसूण देऊ नका, कारण सूर्यास्तानंतर या दोन वस्तू दुसऱ्याला दिल्याने आपल्या घरात अशुभ गोष्टी घडू लागतात. तसेच आपल्या घरातील बरकत थांबते, आपल्या घरात आर्थिक समस्या निर्माण होऊ शकते, पैशाची तंगी होते. त्याचप्रमाणे कांदा आणि लसूण यांच्यासारख्या वस्तूप्रमाणेच दुसरी गोष्ट म्हणजे मीठ. मीठ हे कोणालाही सूर्यास्तानंतर उधार देऊ नये. आपल्या घरामध्ये धन पैसा आहे याची तुलना मिठाशी केली जाते आणि जर आपण मीठ सूर्यास्तानंतर एखाद्याला दिले तर आपल्या घरातील बरकत थांबू शकते.
आपल्या प्रगतीमध्ये बाधा निर्माण होऊ शकते. तिसरी वस्तू म्हणजे दही. अनेकांना माहीत असेल की आपल्या पूर्वजांनी सांगितलं आहे की सूर्यास्तानंतर कोणी किती मागू द्या, आपण दही कोणालाही देऊ नये. तसेच त्यानंतरची महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे धन. धन म्हणजे पैसा, नाणी किंवा धन कोणत्याही स्वरूपात असेल तर जे जे धनाशी संबंधित आहे ते सूर्यास्त नंतर देऊ नये. तसेच माता लक्ष्मी आपल्यावर दृष्ट होते, नाराज होते आणि ज्या घरात माता लक्ष्मी नसेल त्या घरी पैसा कधीच राहत नाही. ज्या लोकांचा व्यवसाय आहे, व्यापार आहे, हिरे मोतीचा असेल त्या लोकांसाठी हे नियम अपवाद ठरतात, कारण त्याच्यासाठी तेच त्यांची लक्ष्मी असते, म्हणून काही नियम त्याच्यासाठी अपवाद ठरू शकतात. तिसरी वस्तू म्हणजे घड्याळ. असे म्हणतात की ते आपलं नशीब परिधान असते, म्हणून घड्याळ कधीही बंद पडलेले हातात घालू नये. आणि त्याचप्रमाणे वास्तुदोषमध्ये कोणी दुसऱ्यांनी घातलेली घडी आपण घालू नये. एखादी व्यक्ती आपल्याकडे घड्याळ मागते कुठे जाताना किंवा परीक्षेला जाताना, तर त्यांना चुकूनही देऊ नका. घड्याळ दिल्यानंतर त्याची वाईट वेळ आणि शक्ती ती आपल्याकडे येते आणि त्याचं दुर्भाग्य आपल्या नशिबावर येते. पुढची वस्तू म्हणजे महिलासाठी आहे. एखाद्या महिलेचा नुकताच विवाह झाला आहे, अशा महिलांनी त्याचे सांजशृंगारचे जे साहित्य आहे त्याला सोळा शृंगार असे म्हणतात. अशा महिलांचे साहित्य आहे, वाण आहे, ते वाण चुकूनही इतर महिलांना वाटू नये, शेअर करू नये. तसेच इतर महिलेला साडीवर मॅचिंग कानातले किंवा नेकलेस हवा असतो, तर तुमच्याकडे कोणी दागदागिना मागितला तर ती टिकली असू द्या किंवा मेहंदी असू द्या, आपण शेअर करू नये. असे केल्याने त्या महिलेच्या जीवनात अनेक समस्या निर्माण होतात. वास्तुशास्त्रानुसार बांगड्या कोणाला देऊ नये, दिल्यास घरात चोरी होण्याचे भय असते. तसेच त्या स्त्रीच्या आरोग्यावर विपरीत परिणाम घडून आलेला दिसेल आणि घरात जो मोठा व्यक्ती आहे त्याच्यावर विपरीत परिणाम होईल. पुढची वस्तू आहे रुमाल. रुमाल हा दुसऱ्याला दिल्यावर संबंध बिघडतात, ताणतणाव निर्माण होऊ शकतो. पुढची वस्तू आहे ती म्हणजे पेन. कोणाकडून घेतला असेल तर लगेच परत करा, नाहीतर आपली समाजामध्ये अप्रतिष्ठा होऊ शकते, पैशांची तंगी लागू शकते. म्हणून कोणी किती आपला पेन मागू द्या तरी आपला पेन आपल्या जवळच ठेवा. श्री स्वामी समर्थ चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.